महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी शहरातील राजापेठ, फरशी स्टॉप, दस्तूरनगर, नव्हाते चौक, अलमासनगर, जुनी बस्ती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, समता चौक, शिवाजी महाराज पुतळा, आठवडी बाजार, बडनेरा परिसरातील सौंदर्यीकरणाची पाहणी केली आहे. या दौऱ्यात या महत्त्वाच्या ठिकाणांच्या सौंदर्यीकरण आणि विकास कामांचा आढावा घेण्यात आलाय. कामांच्या प्रगतीबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेण्यात आली व आवश्यक त्या सूचनाही दिल्या गेल्या आहेत. आयुक्त सौम्या शर्मा यांनी यावेळी बोलताना सांगितलं की शहराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठिकाणांचं सौंदर्यीकरण करून त्यांना आधुनिक सुविधांसह सुसज्ज करणं हा महानगरपालिकेचा प्रमुख उद्देश आहे. नागरिकांना स्वच्छ, सुंदर आणि अभिमानास्पद सार्वजनिक स्थळे मिळावीत यासाठी ही कामे वेळेत आणि दर्जेदाररित्या पूर्ण केली जातील. महानगरपालिकेच्या वतीने शहरातील विविध भागात अशी सौंदर्यीकरण कामे युद्धपातळीवर सुरू असून यामध्ये नागरिकांचे सहकार्यही अपेक्षित आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले की सर्व कामे वेळेत पूर्ण करावीत. सौंदर्यीकरणासंबंधी सुरू असलेले सर्व कामे ठरवलेल्या वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित ठेकेदार व अभियंत्यांना देण्यात आले. पुतळे व स्मारकांचं संवर्धन व्हावं, पुतळ्यांच्या आसपासचा परिसर सुसज्ज व भव्य ठेवावा, कामांची नियमित पाहणी केली जाईल. संबंधित अधिकारी हे कामांच्या प्रगतीचा सातत्याने आढावा घेतील आणि आवश्यक असल्यास पुन्हा प्रत्यक्ष पाहणी केली जाईल. AMRAVATI शहर हे आपल्या सर्वांचं आहे. शहरातील ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि महत्त्वाच्या सार्वजनिक ठिकाणांचं सौंदर्यीकरण सुरू असून नागरिकांनीही याची काळजी घेणं गरजेचं आहे. महानगरपालिका विविध भागांमध्ये स्वच्छता, सौंदर्यीकरण आणि पायाभूत सुविधांच्या उन्नतीसाठी विविध प्रकल्प राबवत आहे. या उपक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा, सार्वजनिक ठिकाणांवर स्वच्छता राखावी, वृक्ष संवर्धनात सहभागी व्हावे, तसेच सुरू असलेल्या कामांना अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. आपल्या सूचनांनी व सकारात्मक सहभागाने आम्हाला अजून चांगले काम करण्याची प्रेरणा मिळते. आपण सगळे मिळून स्वच्छ, सुंदर आणि समृद्ध AMRAVATI घडवूया, असे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी नागरिकांना आवाहन केलंय. Bureau report, R C N news.